तर अजित पवारांनी मांडलेल्या अर्थसंकल्पावर शरद पवार गटाचे नेते Jayant Patil यांनी टीका करताना चद्दर लगी फटने खैरात लगे बटने अशी टीका केली आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
चादर लगी फटने, खैरात लगी बटने. चादर फट गई है और इसीलिए खैरात बांटने की कोशिश हो रही है. यांना खात्री झालेली आहे की काही झालं तरी आता आपला पराभव आहे आणि म्हणून हा शेवटचा प्रयत्न सरकारने करून बघितला आहे आणि हाही प्रयत्न फक्त तीन महिन्यासाठी आहे, कारण अडीच तीन महिन्यानंतर आचारसंहिता लागणार आणि म्हणून या अर्थसंकल्पात घोषणा करत असताना पुढचे दोन अडीच महिनेच आपण सरकारमध्ये आहोत, तेवढे पैसे वाटप करायचे आहेत, बाकीचे नंतरचे नंतर आल्यावर बघतील, असा भाव या याच्यात आहे.
औरंगजेब आणि याकूब मेमन यांना मनाने ज्यांनी फादर मानलंय त्यांना चादरीशिवाय काय दुसरं दिसणार?
Zee चोवीस तास.